नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या DJ Sandy vlog या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल. मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाटक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. तर मंडळी, आपल्या चॅनलवरती आता भरपूर दिवस झाले, भरपूर दिवस नाही, 2 ते 3 महिने झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओज येत नाही. ते चुप. त्याचं कारण आहे की म्हणजे 2-3 महिन्या अगोदर माझे पप्पा ऑफ झाले होते, त्याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवायचं बंद केलं होता. तर आपल्या चॅनलवरती लवकरच आता व्हिडिओ वगैरे येतील असं मला पण वाटतंय, कारण की आता आपण चालू करूया व्हिडिओज वगैरे बनवायला. आणि सांगायची गोष्ट झाली तर आता भरपूर दिवस म्हणजे असं किती 3 महिने झालेत की आपण व्हिडिओजच बनवले नाही, कारण की माझा इंस्टाग्रामचा चॅनल पण म्हणजे रील्स वगैरे पण बंद केलेत आणि व्हिडिओज पण बंद केलेत. तर आता कुठेतरी जाऊन आपण हळूहळू चालू करू व्हिडिओज वगैरे बनवायला. म्हणजे कोणत्या अशा जसं जमेल तसं तसं आपण व्हिडिओ बनवू. आणि तुम्ही आपल्या चॅनल नक्कीच तुम्ही सपोर्ट करा, जसं पहिला करत होता तसंच आता पण करा. आणि काय चुकलं मुकलं असेल तर नक्कीच माफ करा. धन्यवाद. जय श्रीराम, जय श्री महाकाल.